Shivasena प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या अस्थिकलशाचे आळंदी येथे खासदार शिवाजीराव आढळराव पाटील, खासदार गजानन बाबर आणि आमदार नीलम गोऱ्हे यांच्या हस्ते पवित्र इंद्रायणी नदीत visarjan करण्यात आले. यावेळी हजारो शिवसैनिकांचे डोळे पाणावले होते.
बाळासाहेब परत या, बाळासाहेब परत या.
Shivasena प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा अस्थिकलश बुधवारी आणि गुरुवारी पिंपरी चिंचवड शहरात दर्शनासाठी जागोजागी ठेवण्यात आला होता. त्यानंतर शुक्रवारी सकाळी अकरा वाजेच्या दरम्यान अस्थिकलश आळंदी येथे आणण्यात आले. यावेळी हजारो शिवसैनिकांनी गर्दी केली होती. अस्थिकलश इंद्रायणी घाटावर दर्शनासाठी ठेवण्यात आले होते. नदीच्या तीरावर अस्थिकलशाची विधिवत पूजा करण्यात आली. काही शिवसैनिकांनी बाळासाहेबांच्या प्रतिमेच्या रांगोळीच्या माध्यमातून त्यांना श्रद्धांजली अर्पण केली. अस्थिकलशाचे दर्शन घेताना नागरिक आणि शिवसैनिक भावूक झाले होते. बाळासाहेबांचे अशा स्वरूपाचे अखेरचे दर्शन घेताना अनेकांना आपले अश्रू आवरणे कठीण झाले होते. परत या, परत या, बाळासाहेब परत या, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे अमर रहे अशा घोषणांनी यावेळी परिसर दणाणला होता. त्यानंतर Shivasena pramukhanchya asthinche खासदार शिवाजीराव आढळराव, आमदार नीलम गोऱ्हे, आमदार चंद्रकांत मोकाटे यांच्या हातून indrayanit visarjan करण्यात आले.
आदरणीय हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या अस्थी कलशाचं visarjan अतिशय विधिपूर्वक पवित्र इंद्रायणी नदीच्या काठी अलंकापुरीमध्ये मावळ, शिरूर आणि पुणे लोकसभा या तिन्ही कलशाचं visarjan या ठिकाणी झालेलं आहे. खरं म्हणजे गेले चार दिवस महाराष्ट्रातील तमाम जनता, आम्ही शिव सर्व शिवसैनिक, माझ्यासारखा शिवसेनेचा लोकप्रतिनिधी, आमच्यावर अतिशय दुःखाची मोठी कुऱ्हाड कोसळलेली आहे. परमेश्वरानं आम्हाला हे दुःख सहन करण्याची ताकद देवो. तमाम शिवसैनिक महाराष्ट्र आणि देशाच्या कानाकोपऱ्यामध्ये तमाम हिंदू प्रेमी सर्वांवर खूप मोठा आघात कोसळलेला आहे आणि बाळासाहेबांची आठवण, बाळासाहेबांचे विचार या पुढच्या काळामध्ये आम्हाला समाजामध्ये जाऊन बाळासाहेबांचे विचार तळागाळामध्ये पोहोचवण्याची शक्ती देवो परमेश्वरानं, अशी अलंकाचरी अलंकाचरणी संत ज्ञानेश्वराच्या चरणी प्रार्थना करतो.